विभागस्तरीय_तंत्रप्रदर्शनी-२५चे आयोजन कौशल्य विकास, रोजगार व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयामार्फत चालविण्यात येणाऱ्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थासाठी नागपूर विभागाची नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाची तंत्रप्रदर्शनीचे पारितोषिक वितरण समारंभचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या नाविन्यपूर्ण मॉडेलचे प्रदर्शन घडविले आणि त्यांनी विजय मिळविले.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था, जिल्हा गोंदिया, सडक अर्जुनी. जोरदार टाळ्या उद्या सडक अर्जुनी. आणि यांच्या प्रोजेक्टचं नाव आहे.
प्रोत्साहन पुरस्कार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भंडाराला मिळालेला. त्यानंतर नॉन इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये तृतीय क्रमांक हा मुलींची चंद्रपूर ITI मुलींची यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक कोरची, जिल्हा गडचिरोली यांनी मिळवलेला आहे. त्यानंतर नॉन इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रथम क्रमांक हा धानोरा ITI Gadchiroli जिल्ह्याने मिळवलेला आहे. इनोव्हेटिव्ह ग्रुपमध्ये तृतीय क्रमांक सडक अर्जुनी ITI. त्यानंतर इनोव्हेटिव्ह ग्रुपमध्ये द्वितीय क्रमांक संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर मॉडर्न स्टोअरसाठी. इनोव्हेटिव्ह ग्रुपमध्ये प्रथम क्रमांक बुटीबोरी ग्रामीण ITIने मिळवलेला आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग ग्रुपमधील तृतीय क्रमांक कामठी ITIने यावर्षीसुद्धा एक पुरस्कार पटकावलेला आहे, तृतीय क्रमांक. इंजिनिअरिंग ग्रुप द्वितीय क्रमांक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोलीने मिळवलेला आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रथम क्रमांक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर, जिल्हा चंद्रपूर यांनी पटकावलेला आहे प्रथम क्रमांक.
इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग आणि इनोव्हेटिव्ह ग्रुपमध्ये की त्या ज्या आयडियाज आहेत तुमच्या, त्या परीक्षकांना इतक्या आवडल्या. म्हणजे परीक्षक आपण आज जे बोलवले होते ते पहिल्यांदा ITIला व्हिजिट करत होते आणि त्यांनी जे तुमचं परीक्षण केलेलं आहे, त्यांनी जे मला शेअर केलेलं आहे की मॅडम, ITIच्या मुलांचं इतकं सुंदर कल्पकता असू शकते. त्यांना सगळ्यांना म्हणजे वेगवेगळे आपण त्यातले तज्ज्ञ बोलवले होते आणि त्यांना सगळ्यांना तुमच्या आयडियाज खूप आवडल्या. त्यांनी फार अभिनंदन केलं आहे तुमचं सगळ्यांचं. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आता काढायचे म्हणून तीन बक्षीस आम्ही काढत आहोत, पण सगळेच मॉडेल उल्लेखनीय आहे. तुम्हाला जर बक्षीस देता येत असेल तर सगळ्यांना द्या. मी म्हटलं, सर, आम्हाला राज्यस्तरावर पाठवावे लागतात, त्यामुळे तुम्ही त्यातले तीन काढून द्या मला. तर त्यांनी त्यातल्या त्यात पण त्यांनी इतकं अप्रिशिएट केलं आपल्या ITIच्या विद्यार्थ्यांना की खरंच मलाही खूप छान वाटलं.
सगळ्यांना मी इथे आवर्जून सांगू इच्छिते की ज्यांना बक्षिसं नाही मिळाले त्यांनीही आपला प्रयत्न सोडू नका, कारण आज इथे आलेल्या प्रत्येक मॉडेलचा प्रयत्न हा खूप सुंदर होता, खूप छान होता. प्रत्येकाची आयडिया, थीम वेगवेगळी होती. इथे आलेल्या तुम्ही इतक्या मेहनतीने इथे आपले मॉडेल घेऊन आले, प्रदर्शन केलं, दाखवलं आणि व्यवस्थित बोलले, त्याबद्दल मी सगळ्या प्रशिक्षणार्थींचं खूप खूप अभिनंदन करते. त्यांना सपोर्ट करणाऱ्या त्यांच्या शिल्पनिरीक्षकांचा, प्राचार्यांचंही मी इथे अभिनंदन करते. बक्षीस त्यांना ज्यांना मिळाल्या सगळ्यांचं अभिनंदन करते. आणि इथे तुम्ही आले आहात आमच्या कार्यक्रमामध्ये, सगळ्यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल मी सगळ्या सगळ्या संस्थांची आभारी आहे.